नमस्कार, मी कल्पना देशपांडे धुळे येथून आलेली आहे. मी आरोग्य विभागात कार्यरत होती. आता दोन वर्षापूर्वी रिटायर झालेली आहे. पण आईवडिलांच्या पुण्याईने मला याची आवड होती आणि आफळे गुरूंसारखे गुरु मला मिळाले आणि मी या कथाकारा भागात सहभागी झाले. त्याबद्दल त्यांचे शतशः प्रणाम त्यांना. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरूंना वंदन करून, व्यासमुनींना वंदन करून, श्री सरस्वती देवीला वंदन करून आणि सर्व माझ्या बसलेल्या बंधू भगिनींना वंदन करून मी माझी कथा प्रारंभ करते. मी कथा करणार आहे आपल्या भागवतातली आठव्या अध्यायातला तिसरा, आठव्या स्कंदातला जो तिसरा अध्याय आहे गजेंद्र मोक्ष, त्या गजेंद्र मोक्षाची कथा मी करणार आहे. या गजेंद्र मोक्षातून आपल्याला भक्ती कशी करावी, भक्ती कशी असावी, म्हणून भक्ती आणि अहंकार कसा असतो, त्या अहंकाराचा प्रणा परिणाम काय होतो, तो अहंकार आणि शरणांगतीने काय होतं, ते शरणांगती आणि आपलं पूर्वपुण्य या सगळ्यांचं महत्त्व मी माझ्या छोट्याशा याच्यातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. एक त्रिकूट नावाच्या पर्वतावर एक सुंदर असं नयनरम्य असं एक सरोवर होतं आणि त्या सरोवरामध्ये खूप जलप्राणी राहत होते. तसंच त्याच्यामध्ये खूप सुंदर असे कमळंसुद्धा होते आणि ते कमळं आणि ते निसर्गरम्य पाणी, तो सरोवर असं आणि आजूबाजूची हिरवीगार झाडी असं खूप एक सुंदर नयनरम्य असं ते वातावरण होतं. पण ह्या नयनरम्य वातावरणात हत्तीचा कळप राहत होता आणि त्या हत्तीच्या कळपामध्ये एक गजेंद्र नावाचा हत्ती होता. तो गजेंद्र नावाचा हत्ती अतिशय बलवान होता, बलाढ्य होता आणि खूप पराक्रमी होता, भव्य होता. त्या भव्य अशा त्या गजेंद्र याला सगळे ते जे त्यांचा हत्तीचा कळप होता तो त्यांचा खूप आदर करत होते सगळेजण आणि तो बलाढ्य असल्यामुळे त्याचा एक वेगळा असा मान होता सगळ्यांमध्ये. आणि त्याच्यामुळे काय झालं, आता कसं असतं, मान मिळाला की मनुष्याला लगेच थोडा गर्व चढतो.
तर त्या त्याच्यामुळे त्याला काय झालं की अहंकाराचा मन निर्माण झाला आणि तो एक अहंकारी आणि बलाढ्य असा हत्ती, त्याच्या एका फुंकाराने तर सगळे वनप्राणी घाबरत होते, इतका तो बलाढ्य होता. तर असा हा हत्ती एकदा काय झालं की एक अशा या सगळ्या कळपाला घेऊन तो त्या सरोवराकडे गेला आणि त्या सरोवराकडे गेल्यावर वरून ऊन पडलेलं होतं आणि त्या पाण्यात पाहून आता हत्ती, आता आपल्याला आधीच्या कथेत सांगितलंच की हत्ती आणि पाणी यांचं खूप जवळचं नातं आहे. मग ते पाण्याला पाहून आणि त्या निसर्गरम्य वातावरणाला पाहून त्या हत्तीला पण पाण्यात उतरण्याचा मोह झाला आणि पाण्याची जलक्रीडा करण्याचा मोह झाला. मग तो हत्ती त्या कळपाला घेऊन तो पाण्यात उतरला आणि जलक्रीडा करू लागला. जलक्रीडा करता करता एकमेकांच्या अंगावर पाणी उडवणं, फवारे उडवणं, स्वतःच्या अंगावर पाणी उडवणं, हत्तीणींच्या अंगावर पाणी उडव उडवणं असं त्याने चालू केलं. तो असा त्याच्यामध्ये अगदी रम्य झाला त्या जलक्रीडा करण्यामध्ये. पण एवढ्यात काय झालं, एवढ्यात त्या जे सरोवर होतं त्या सरोवरामध्ये एक मगर पण होती जलप्राण्यांमध्ये. त्या मगरीने काय केलं, त्या गजेंद्राचा पाय धरला. आता तो पाय धरला पण त्याला काही आधी सुरुवातीला कळालं नाही. तो स्वतःला एकदम बलाढ्य समजत होता, एकदम अहंकार होता. अरे हे याने काय कोणी पाय धरला, त्याने फटक्यात झटकला की असा उडवेल मी याला, म्या मगरीला. त्याच्यामध्ये अहंकार होता, उडवून टाकू आपण हिला, म्हणून त्याने जोरात पाय झटकला. पण ती मगर ती काही काही पकड सोडत नव्हती. ती जसा जसा हा पाय झटकायचा तशी तशी ती जोरात पकड धरायची, जसा जसा हा पाय झटकायचा तशी तशी ती जोरात पकड धरायची. शेवटी शेवटी असं करता करता मग त्याला वाटलं की आता रक्त यायला लागलं, त्याला थोडं असंही व्हायला लागलं. मग त्याने काय केलं, त्या बाकीचे जे हत्तीने होते ना त्यांच्या कळप, त्यांना सांगितलं की बघा मला त्या मगरीने धरलेलं आहे आणि मला आता मदत करावं. पण आपल्याला माहिती आहे, आपल्या आमच्या खानदेशामध्ये म्हण आहे, सारे गाव मामाचे एक नाही कामाचे. त्या त्याच्यामुळे काय झालं की त्या हत्ती जे होते कळप ते उलट त्याच्या मागे मागे सरकायला लागले आणि त्याच्यापासून लांब जायला लागले, ते पळून गेले, निघून गेले. आता हा तर असा या झाला, काय करावं. पण तरी तो लढा देत होता. शेवटी अहंकार की मी हारणारच नाही, मी तर बलाढ्य आहे. मग तो लढा देत होता. ते लढा देता देता खूप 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 दिवस युद्ध चाललं. अहो खूप दिवस नाही, खूप वर्ष युद्ध चाललं. इतकं युद्ध चाललं, दोघांनीही शक्ती माघार घ्यायची नाही. ती मगर पण बलाढ्य, हत्ती पण बलाढ्य. ते दोघं जणांना मध्ये जुंपली आणि ते दोघं एकमेकांना आवरायलाही तयार नाही आणि दोघं शरणागती पत्करायला तयार नाही. पण शेवटी म्हणतात ना की एक ना एकदा दिवस माणसाचा अहंकार हा खाली येत असतो आणि कोणीतरी त्याला वर्चस्व मिळतच असतो. तर तसं ती वर्चस्व असणारी मगर त्याला मिळाली आणि त्याचं हळूहळू हळू काय झालं, त्याची शक्ती सगळी गलित गात्र झाली, तो अगदी असहाय्य झाला. आणि मग आता काय करावं, आता काय करायचं. बघा तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे की ऐसे ऐसेची नामं घ्या घ्यावे, ऐसेची घ्यावे ना, तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे की नाम जर घेतलं तर आपल्याला काय होतं की त्या नामाचं फळ मिळतं आणि आपला उद्धार होतो. मग असं करताना त्याला ते आठवलं. कारण का बरं आठवलं माहिती आहे का तुम्हाला? याच्यासाठी काय लागतं? पूर्वपुण्याई लागते. जर तुमच्याजवळ पूर्वपुण्याई असेल तर नक्कीच संकटाच्या वेळी भगवंत आपल्याला मदत करतो. तसा हा गजेंद्र विराट राजाचा देशाचा मोठा राजा होता पूर्वजन्मी, आणि तेव्हा तो खूप अगदी भक्ती करणारा होता, चांगला होता, दानधर्म करणारा होता, दुसऱ्यांना मदत करणारा होता. मग शेवटी आपली पूर्वपुण्य आपल्याला कामास येते. आपले आईवडील म्हणतात ना, बरं झालं हो ॲक्सिडेंट करता करता वाचला, बिचाऱ्याची पूर्वपुण्याई बरं का. तशी ही पूर्वपुण्याई आपल्याला नेहमी कामात येत असते. आणि म्हणूनच आपण ह्या जन्मी तरी चांगलं कार्य करावं, म्हणजे पुढच्या जन्मी आपल्याला ती पूर्वपुण्याई निदान कामास येईल. निदान त्याला तरी माणसाने घाबरावं. कारण आजकाल पाहिलं ना, कोणी घाबरत नाही. सगळ्यांना असं वाटतं की मीच मोठा, पण याला तरी घाबरावं की निदान ह्या जन्मी नाही पण पुढच्या जन्मी तरी माझा उद्धार व्हावा. तसं त्याला त्या पूर्वपुण्याईने त्याच्या ते आठवलं की अरे आता आपल्याला शरणागती पत्करायला पाहिजे आणि देवाला शरण जायला पाहिजे. मग त्याने काय केलं, त्या जलाशयातलं जे कमळ होतं ते कमळ त्याने सोंडेने उचललं आणि भगवंताच्या दिशेने फेकलं आणि भगवंताला तो शरण गेला की हे भगवंता, मी तर जडमूड आहे, मी अज्ञान आहे, मी तुला विसरलो होतो, माझ्यामध्ये अहंकार भरला होता, पण हा अहंकार मी आता तुझ्या चरणी अर्पण करतो आणि त्या अहंकार अर्पण करून आता मी असहाय्य झालो आहे, मी मरणाला टेकलो आहे, तर तूच मला वाचव, असं म्हणून तो शरण गेला देवाला. आणि शरण गेल्यामुळे काय झालं की देवाने पण बघितलं, त्याचे पूर्वपुण्याई होतीच पाठीशी, त्याच्यामुळे देव पण काय झाले, भागवत धावत आले. पिवळा पितांबर शेला गगनी झळकला, शेला गगनी झळकला, पिवळा पितांबर शेला गगनी झळकला, शेला गगनी झळकला, अहो गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. तसा तो कैवारी साक्षात आमचे जे विष्णू भगवान आहेत ते खरंच दयाळू आहे. तो तुम्ही त्याला फक्त हाक मारा, फक्त अंतःकरणाने हाक मारा, ते तुमच्यासाठी नक्कीच धावून येतील. आणि अगदी संकटाच्या काळी जरी तुम्ही त्यांना हाक मारलं, त्यांचं नाव घेतलं तरी ते तुम्हाला सहाय्य करतील. सहाय्य नाही तर निदान कोणीतरी सहाय्याला पाठवतील. आपण म्हणतो ना, पुण्यपुरुष मला भेटला आणि म्हणून माझं काम झालं, तो पुण्यपुरुष नसतो हो, तो भगवंताचा अंशच असतो. आणि असा हा भगवंत साक्षात तिथे अवतरित झाले आणि त्यांनी त्या त्यांच्या सुदर्शन चक्राने त्या मगराचा वध केला. त्यांनी मगराचा वध केला आणि मग आमचे जे गजेंद्र होते ते गजेंद्र त्यांना शरण गेले आणि त्यांच्या पायावर लोळण घेतली आणि त्यांनी सांगितलं की हे भगवंता, तू मला वाचवलं, आता मला मोक्ष दे. आणि भगवंतांनी त्यांना मोक्ष दिला गजेंद्राला. <coughs> त्याच्यामुळे असं याच्यातून आता आपण हेच शिकायला पाहिजे की भक्ती कशी केली पाहिजे. भक्ती अशी केली पाहिजे की मनातून, ती मनातून काय भक्ती म्हणजे काय, मनातून म्हणजे काय, तर तुम्ही त्याच्याशी एक नातं जोडावं. त्याला तुम्ही बापाचं नातं लावा, तेव्हा तुम्ही मुलाचं नातं लावा. तो आपण घरातली पूजा करतो, असं पूजा करताना तुम्ही आपल्या बाळाला पूजा करतोय, आपल्या बाळाला जेवू घालतोय, अशा भक्तीने कर-, करा, अशा स-, मनाने करा की नाही हे माझं बाळ आहे. आता मी एका ठिकाणी गेली, तिथे तो, अ, सद्गुरू ते पूजा करत होते, तिथले व्यक्ती, तर ते पूजा करत होते. मी बघितलं त्यांनी तामणामध्ये सगळे देव ठेवलेले होते आणि ते पाणी घेऊन तिथलंच पाणी घेऊन तिथल्याच देवाला टाकत होते, तिथलंच पाणी घेऊन तिथल्याच देवाला टाकत होते. का हो आपण असं करतो का? आपण असं त्याच पाणी तेच घालचं पाणीच घेऊन आपण आंघोळ करतो का? तुम्ही नवीन पाणी घेऊन देवाला आंघोळ घातली पाहिजे ना. जर तुम्ही जसं आपण राहतो, जसे आपल्या मुलांना करतो, तसं आपण आपल्या देवांना करायला पाहिजे. नैवेद्य करताना काय करतात, नैवेद्याचं ताट ठेवून देतात, स्वस्तिक काढायचं, ताट ठेवायचं, हात फिरवायचा. असं नाही ना. तुम्ही तुमच्या मुलांना जसं जेवू घालता तसं हळुवारपणे त्याला जेवू घातलं पाहिजे, त्याचं नाव घेतलं पाहिजे. हे भगवंता, माझे जे मी केलेलं आहे ते अन्न तू ग्रहण कर. कमीत कमी तुम्हाला नाही मंत्रतंत्र येत असतील तर एवढं आपण म्हटलं पाहिजे. याला म्हणतात भक्ती. आणि ही झाली मनातून भक्ती. तर अशी आपण भक्ती केली पाहिजे. आणि अहंकार, अहंकार जो असतो तो माणसाचा अहंकार हा सर्वनाश करतो. हे आपला अहंकार म्हणजे काय आहे, षड्रिपूतून एक आपला तो क्रोध, अहंकार हे आपले मनाचे विकार आहेत आणि ते विकार आपण घालवले पाहिजे. अहंकार जर असेल तर नक्कीच माणसाला त्याच्यातून काय होतं, एक दिवस गतप्राण व्हावं लागतं आणि त्याची शिक्षा मिळते. म्हणून आपण अहंकारी कधीच राहिलं नाही पाहिजे. आपण अहंकाराने आपला सर्वनाश करून घेतो, म्हणून हा अहंकार आपण सोडला पाहिजे आणि परमेश्वराचरणी लीन झालं पाहिजे. तसंच आपण नेहमी भगवंताला शरण गेलं पाहिजे. भगवंत जगद्गुरू यांना जर आपण शरण गेलो तर ते नक्कीच आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्या तसंच आपली पूर्वपुण्याई ही सुद्धा आपल्या पाठीशी उभी राहते. म्हणून आपण ह्या जन्मी तरी चांगलं कार्य केलं पाहिजे. पुण्य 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 म्हणजे काय? पुण्य हेच की फक्त समोरच्या माणसामध्ये तुम्ही देव बघा, माणूस माणसाला ओळखा. ही जी आपली माणुसकी आहे ती जागृत ठेवा आणि याप्रमाणे जरी तुम्ही एवढं जरी केलं तरी ती पुण्याई आपल्या पाठीशी राहते आणि या सगळ्या पुण्याईने नक्कीच आपल्याला भगवंत संकटात मदत करतो. हेच या कथेतून मी तुम्हाला सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला. जय जय रघुवीर समर्थ.